दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
चांदवड तालुक्यातील नारायणखेडे शिवारात तीन हरणांचा विहिरीत पडून दुर्दैवी मृत्यू झालाय. 3 दिवसात ही दुसरी घटना असून वनविभाग व प्रशासनाने ठोस उपाययोजना कराव्या अशी मागणी करण्यात येत आहे. पाटे येथील सोमनाथ चव्हाण यांच्या मालकीचा गट नंबर 48 मधील विहिरीत तीन हरणे पडून मृत अवस्थेत आढळून आली. चव्हाण हे शेतात पाहणी करत असताना विहिरीतील पाण्याची पातळी पाहण्यासाठी गेले असता त्यांना विहिरीत तीन हरणं मृत अवस्थेत दिसून आली. ही बाब लक्षात येताच त्यांनी तात्काळ वन्य पशुप्राणी मित्र भागवत झालटे यांना कळवले. त्यानंतर भागवत झालटे यांनी त्वरित वनविभागाशी संपर्क साधला. घटनेची माहिती मिळताच पथक घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान संध्याकाळच्या सुमारास वनविभागाच्या रेस्क्यू टीमने गावकऱ्यांच्या मदतीने विहिरीत पडलेली तीनही हरणे वरती काढली. मात्र तोपर्यंत तीनही हरणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. यामुळे परिसरात तीव्र संताप व्यक्त होत आहे. सध्या परिसरात हरणांचे कळप मोठ्या प्रमाणावर फिरत असून अनेक विहिरी उघड्या व संरक्षक कुंपणविना असल्याने अशा घटना वारंवार घडत आहेत. प्रशासन व वनविभागाने यापुढे फक्त पाहायची भूमिका न घेता तातडीने ठोस उपाययोजना कराव्या, अन्यथा स्थानिक नागरिक व शेतकरी आंदोलनाचा मार्ग स्वीकारतील असा इशारा देण्यात येत आहे. यावेळी सोमनाथ चव्हाण, प्रभाकर चव्हाण, गोपीनाथ तरस, नवनाथ तरस, चरण चव्हाण, सोपान चव्हाण, योगेश खागळ आदी ग्रामस्थ उपस्थित होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, चांदवड.